पावसाळ्यामध्ये बरेचदा आपण आजारी पडतो किंवा आपली रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती कमी होते. सर्दी खोकल्यासारखे आजार तुम्हाला इथे जाणवत असतात. तर घरातले लहान मोठ्यांसाठी छान एक आपण kadha बनवूया. काही पानं तुळशीची घेतली, ती स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायची आहेत. खलबत्त्यामध्ये मी इथे दालचिनीचे काही तुकडे घेतलेत, लवंग आणि काळी मिरी, तसंच अर्धा चमचा ओवा घेतलाय. मस्त आपण हे सगळं बारीक करून घेऊया. दिवसभरातनं दोन तीन वेळा आपण कोमट करून हा kadha जो आहे तो प्यायचा आहे. तर जवळजवळ दोन ग्लास पाणी घेतलंय, ती पावडर मी यामध्ये घातलेली आहे. तुळशीची पानं घेतली स्वच्छ धुवून आपण. तमालपत्र एक वापरलेलं आहे. एक इंच आलं आपण इथं टेचून घेतलेलं आहे. दोन चमचे आपल्याला गूळ घालायचे आणि अर्धा चमचा आपण इथं हळद घातली. मस्त उकळी आणायची या काढ्याला. हा kadha जो आहे तो आपण गाळून पिणार आहोत आणि पिताना आपल्याला तो दरवेळेस थोडासा कोमट करून घ्यायचा आहे. मस्त रेसिपी आहे. आजारपण असेल तर अगदी झटक्यात पळून जातं. लहानांना मोठ्यांना अगदी नक्की तुम्ही हा kadha आजारी नसेल तरी प्यायला देऊ शकता. धन्यवाद.